पब्लिक कुठून कुठून येतो इथं खायला?
भरपूर ठिकाणी, अंधेरी, बोरिवली, कुर्ला, मानखुर्द, पनवेल.
हा, वा, म्हणजे एवढ्या लांब लांबच्या तिकडून वेळ काढून येतात.
आपली टेस्ट बघासाठी.
टेस्ट मांदेली आहे ना, मांदेली फ्राय होते.
हा, मांदेले.
सोबत काय मिळतं मच्छी सोबत अजून?
मच्छी सोबत अजून आपल्या ग्रेव्ही पण आहेत.
हा,
चिकन ग्रेव्ही इथं बनते.
ओके. मच्छीचे चाहते खूप आहेत आपल्याकडं आणि स्पेशली कोकणी आणि आगरी कोली पद्धतीचे जे मच्छी खाणारे वेडेच आहेत, भयंकर वेडे आहेत.
मी सेक्टर पंचवीस मधून आलो.
ओके,
आम्ही घाटावरती असल्यामुळे आम्हाला मच्छीतलं एवढं जास्त नॉलेज नाही आहे, तरी पण इथली टेस्ट बघून न खाणारा माणूस देखील मच्छी खातो, हे मोठं वैशिष्ट्य आहे.
हा, ओके, अरे वा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil सकपाळ, म्हणजेच आपला Mi Kokani Nikhil. कसा बदललाय अं, जरा प्रवास गावचे मुंबई गाव मुंबई जरा प्र- दौरा जास्त वाढलाय, त्यामुळे हवामान सगळाच गेलाय, जो वाटला लागलाय जो. तर आज व्हिडिओ करण्याचं खास कारण, अं, मी पहिला राहायचो म्हणजे मुंबईला राहायचो, नवी मुंबईला आणि जुईनगरला राहायचो. आता सध्या पनवेलला आलो आहे आणि जुईनगरला राहायचो. तिथल्या बऱ्याच अशा जुन्या आठवणी आहेत आणि त्या जुन्या आठवणी अं, बऱ्याच म्हणजे आठवण येते बरीच तिकडची. सो आज अं, खास जुईनगरला जाणार आहे. त्याचे खास दोन तीन कारण आहे. बरेच दिवस गेलोय पण नाही आणि भेटायचं आहे सगळ्यांनाच जाऊन. आणि अं, जुईनगरचा आमचा दादा आहे, तिथलाच स्थानिक गाववाला दादा, अं, विनोद दादा, आणि त्यांनी हॉटेल ओपन केलेलं आहे. आणि कसला हॉटेल आहे, काय हॉटेल आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिसणार आहे. जुईनगरला जायचं आहे, तिथल्या आठवणी, तिथं काय म्हणजे आता दीड वर्ष झालं इकडे राहायला आलोय. शेवटी अ, जिथे अ, बालपण, अर्ध बालपण तिकडे गेलंय माझं, म्हणजे आठ नऊ वर्ष तरी तिकडे राहिलोय आणि तिकडच्या सगळ्या मजा मस्ती थोडं मिस करतोय. तिकडे जाणार आहे आणि बघणार आहे. चला जुईनगरला जाऊया. सध्या पनवेल स्टेशनला आहे. पनवेलला एवढी गर्दी असते ना सकाळी ट्रेनमध्ये चढायला आणि रात्री परत यायला. पनवेलला येईपर्यंत गाड्या फुल असतात. आजकाल पन पनवेलला पब्लिक खूप राहायला आलाय. फायनली जुईनगर स्टेशनला उतरलोय. बऱ्याच दिवसांनी आलोय तर खूप वेगळाच समाधान वाटतंय. इकडच्या आठवणी ताज्या झाल्या आता. स्टेशनच्या इकडचा वेस्टचा एरिया, इकडे जाऊ नवीन नवीन बिल्डिंग आता होत आहेत. तेव्हा काय नव्हतं ना या बिल्डिंग वगैरे, तेव्हा इकडे समोर मैदान होता आणि तिकडे ना क्रिकेट खेळायचो. जर तुम्ही असाल इकडचे सबस्क्रायबर आणि इकडे कोणी क्रिकेट खेळला असेल तर नक्की सांगा. हा समोरचा रिक्षा स्टँड आहे ना, तिथं मोठा मैदान होता. मै म्हणजे मैदान नव्हता पण एम्प्टी रोड होता, बस वगैरे यायच्या. हा साईड पूर्ण आता कंस्ट्रक्शननी भरलाय. लय मोठ्या मोठ्या बिल्डिंग आता व्हायला लागल्या तिकडे. मला माहिती आहे का, मागे मी पॉडकास्टमध्ये बोललेलो आहे, मला साप चावलेला दोन हजार अठरा एकोणीसच्या साली जुईनगरला असताना, म्हणजे जॉब कॉलेज या सगळ्या गोष्टी करत होतो, तिथंच चावलेला तो.
ही साप चावायची जागा आहे, इथं चावला आणि इथून जो धूम ठोकले ना ते पुढं एक शंभर मीटर अंतरावरती जाऊन बेशुद्ध पडलो. त्याची एक वेगळी स्टोरी आहे, ती सांगेन एक दिवस सविस्तर. आणि पुढे मंगलप्रभू हॉस्पिटल आहे, तिथे गेलो. गेलो म्हणजे मला तिथल्या लोकांनी नेलं, पण नेलं तर काय, जो तिथली लोक घेत नव्हती. मग कशी तशी घेतलं ना एक दोन तास. त्याच्यानंतरला गेलो civil hospital Vashi N M M C, तो तिथून वाचलोय. नाही तर आता काय जिथं राहिलं नसतं तुमच्यासमोर. कोकणी Nikhil म्हणून पुन्हा जन्माला आलोय, हे खूप भाग्याची गोष्ट आहे. म्हणून जुईनगर कधी विसरलो नाही. हा तो स्टेशनवरून रोड, हा जुईपाडा गाव, हा जुईनगरचा हा जुई गाव आतमध्ये जुईपाडा गावात जायला रोड आहे. सेक्टर तेवीस इथून गावात जातो. नवी मुंबईची मानाची पालखी पण इथून, पहिला मी राहायचो ना तर इथून आतमध्ये जायचो, स्टेशनवरून पण जवळ एकदम. आता थेट मुद्द्यावर येतो. आता ज्या कारणासाठी मी इथं जुईनगरला आलेलो तो बऱ्याच दिवसांनी आलोय. आणि आपले दादा विनोद दादा ठाकूर तो इकडचे स्थानिक, आणि आता दोन महिने झाले असेल ना ओपन करून, चार महिने झाले.
चार महिने झाले.
आणि दादाची ओळख म्हणजे आम्ही आता बारा तेरा वर्ष झाले मी इकडचा हा सगळा परिसर वावरतो आणि जुनी ओळख आहे. आणि दादानी खास करून इकडे फिश फ्रायचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आता तुम्ही आता मी एक खास व्हिडिओ करण्याचं कारण की तुम्हाला तुमच्या घरच्या बायकोचा हातचा खाऊन कंटाळला असाल किंवा घरचा खाऊन कंटाळला असाल, तुम्हाला बाहेर काहीतरी खायचं आहे आणि हॉटेलचा टाईप खायचा आहे, तर कुठं बाहेर जायची गरज नाही. आपल्या जुईनगर इकडच्या बाजूच्या पंचक्रोशीत परिसरात तुम्ही राहत असाल तर आपल्या दादाच्या स्टॉलला या. मस्त असा आगरी पद्धतीने घरगुती पद्धतीने फिश फ्राय करून भेटतील. दादा आता इकडे सगळ्या ह्या व्हरायटी आहेत, ह्याचा ह्याला काय म्हणतात?
हे ने- अं, ताम बोलतात त्याला.
हा ओके, हा हा जिताडी, ओके, सुरमई, हा हा
हे ताम येणार, हे मांदेल येणार, बांगडा येणार, जिताडी येणार, ही सुरमई, पापलेट, बांगडा, सौंदर्या आणि कालामाजा चिलापिया चिलापिया.
काला. आज शुक्रवार आहे आणि इथे मगासपासून गर्दी आहे, म्हणजे व्हिडिओ करायला सुरुवात करणार होतो पण खूप मगासपासून बरीच अशी माणसं येत होती, म्हणून थोडं बोललं त्यांना डिस्टर्ब नको, दादांना डिस्टर्ब नको. पण आता दादाला जरा त्रास देतोय.
<laughs>
तो पब्लिक कुठून कुठून येतो इथं खायला?
भरपूर ठिकाणी, अंधेरी, बोरिवली, कुर्ला, मानखुर्द, पनवेल.
हा वा, म्हणजे एवढ्या लांब लांबच्या तिकडून वेळ काढून येतात.
आपली टेस्ट बघासाठी.
टेस्ट तो आता इकडे दाखवतो तुम्हाला.
हा
बोंबील फ्राय होत आहेत मस्तपैकी, ताई बोंबील फ्राय करतायत. हा इकडे बांगडा आहे. प्रत्येकाने प्रत्येक जण ऑर्डर आता एक एक असा करतो. आता एकाचे ना ही फक्त सिंगल पीस आहे ना, सिंगल पीस आहे.
हो, सिंगल पीस आहे.
आणि यांनी कोणीतरी हे काय फक्त फक्त चार प्लेट बोंबील.
चार प्लेट बोंबीलच.
आता क्वांटिटी तुम्ही बघायला गेलात तर बोंबीलची क्वांटिटी किती?
ही शंभर रुपयाला पाच पीस.
शंभर रुपयाला पाच पीस.
हा,
वा, तो आहे इकडं आता चालू आहे सध्या. तिकडे मागे वहिनी आहेत, वहिनी सध्या काम करतायत. पण बोंबील असू दे, पापलेट असू दे, सुरमई असू दे, तर घरात तुम्हाला जर लेट होत असेल तर इथनं येऊन तुम्ही खाऊन जाऊ शकता. आता मी सुद्धा खाणार आहे. इकडे मस्त मांदेली आहे ना, मांदेली फ्राय होते.
मांदेले
सोबत काय मिळतं मच्छी सोबत अजून?
मच्छी सोबत अजून आपल्या ग्रेव्ही पण आहेत.
हा,
ग्रेव्ही पण दाखवतो तुला.
ग्रेव्ही.
चिकन ग्रेव्ही इथे बनते.
ओके. मच्छीचे चाहते खूप आहेत आपल्याकडं आणि स्पेशली कोकणी आणि आगरी कोली पद्धतीचे जे मच्छी खाणारे वेडेच आहेत, भयंकर वेडे आहेत. ज्यांना घरी त्यांना तशी ऑथेंटिक टेस्ट मिळत नाही, त्यांना बाहेरचे म्हणजे बाहेर जाऊन सुद्धा, म्हणजे बाहेर दुकानात, म्हणजे आता हा स्टॉल आहे, बाहेरचा स्टॉल आहे, पण तिथे खास करून आगरी माणसाचं आगरी पद्धतीनेचं जेवण. इकडे वहिनी आहेत. हाय वहिनी, कशा आहात?
हाय, मस्तपैकी.
वहिनी सुद्धा आता सध्या बोंबील फ्राय ना?
हो, बोंबील पण आपले फ्रेश असतात हा.
हो, बोंबील फ्राय.
हा, फ्रेश बोंबील.
हा, एकदम ताजे.
ओके, ताजे बोंबील आहे. तर बोंबील फ्राय सध्या लोकांचा डिमांड, बोंबील पण खायला खूप आवडतं.
बोंबील, कोलंबी, खेकडे जास्त करून आणि संडे स्पेशल कोलंबी बिर्याणी.
ओके, कोळंबी बिर्याणी सुद्धा.
हो, संडेलाच
संडे स्पेशल, फक्त संडे.
ओके, आणि थाळी वगैरे
थाली अजून
थाली आता चालू करायची.
चालू करायची.
हा.
हो,
पण बघा, एकदम छोटा दुकान आहे तरी सुद्धा त्या दुकानात बऱ्याच असा साम्राज्य उभा केलाय. म्हणजे आता सध्या इकडे काय चालू आहे आता?
हे चिकन बनतोय आपला. त्यानंतर आपला दुसरा इथं बनते खेकडे असतात मोठे असे.
ओके, खेकड्याची बरं साईज केवढी असते तरी पण?
तरी पण आमच्याकडे पाव किलोचे पण, अर्धा किलोचे आणि एक किलोचे पण येतात मोठमोठे असे.
ओके, बरं आहे. आज मला खास टेस्ट करायला मिळणार आहे, तर बघूया कशी आहे ती टेस्ट. आणि बरेच असं पब्लिक इकडे वेटिंग करतो जो खाण्यासाठी मगाशी सुद्धा आलेले. आणि दादा, तुला खूप खूप शुभेच्छा या व्यवसायासाठी. आणि आता तर श्रावण आहे तरी सुद्धा एवढा पब्लिक आहे. श्रावण सुटल्यावर तर लोक सुटतीलच मला वाटतंय.
गर्दीच भरपूर.
मला वाटतंय शुक्रवार, शनिवार, शनिवारी जास्त होते का?
बुधवार, शुक्रवार आणि रविवार सकाळपासून असतो आणि बाकी दिवस संध्याकाळी
रविवार. हा, ओके. सकाळी किती वाजता ओपन होतं?
साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता उघडेल ते तीन वाजेपर्यंत,
हा, म्हणजे संध्याकाळी.
नंतर पाच ते अकरा बारा पर्यंत.
ओके, तर जुईनगर स्टेशन पासून पण जवळ आहे यायला गेलात तर. जुईनगर स्टेशन पासून गावदेवी मैदानच्या समोर समोरचा एक रस्ता आहे, तिथूनच आहे. म्हणजे रेल्वे कॉलनीचा क्वार्टर्स आहे या साईडला. चला, सध्या इकडे पार्सल सिस्टम पण आहे, पार्सल चालू आहे इकडे.
आहेत हे बोंबीलच आहेत ते.
बोंबील आहे आणि इकडे दोन्ही पण बोंबील आहे.
बाकी अजून व्हरायटी बघायची असतील तर हे बघा,
आता ते मांदेली थाली.
इकडे काय?
कोलंबी संडेला.
संडे स्पेशल असते ती, फक्त संडे संडे.
संडे स्पेशल कोळंबी बिर्याणी,
हे बघा पाया बघ, हे पाया बकऱ्याचा पाया ग्रेव्ही.
पाया सूप. ओके, कलर पण बघा आणि अं, त्याचा थिकनेस बघा.
दिलेत देते एक पॅक करते पॅक.
हे बघ, इकडे पण बघ, ही माकली ग्रेव्ही.
माकुल.
हा,
हा,
ओके, मस्त आहे वा. ज्याला घरात जेवण बनवणार नसेल,
हे लिव्हर पेटा.
लिव्हर पेटा पण आहे.
हो,
वा. इकडे काय?
चिकन.
चिकन.
चिकन आहे.
ओके, इकडे काय?
हे जिताडी रस्सा.
जिताडा. ओके, जिताडी पण टेस्टला खूप छान लागते.
हो, त्याच्यानंतर कोलंबी ग्रेव्ही.
इकडे कोळंबी, कोलंबी ग्रेव्ही बघा, त्याच्या कोलंबीचा पूर्ण हेच आहे आणि त्याची ग्रेव्ही आता म- दिसायला जेवढी भारी दिसते ना, टेस्ट बघा कसली भारी असेल. आणि आता टोप ओपन केला दादानी, सुगंध त्याचा मस्त दरवळतोय. इकडे बघा, अ, खास करून मसाले सुद्धा घरगुती वापरले जातात. इकडे बघा, मस्त लाल भडक असा मसाला आगरी कोळीचा.
सत्तरला आहे.
एक द्या.
एक करू.
ते म्हटले सेक्टर तेवीसला जा, तिकडे आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी सेक्टर पंचवीस मधून आलो.
ओके.
आम्ही घाटावरती असल्यामुळे आम्हाला मच्छीतलं एवढं जास्त नॉलेज नाही आहे, तरी पण इथली टेस्ट बघून न खाणारा माणूस देखील मच्छी खातो हे मोठं वैशिष्ट्य आहे.
हा, ओके. अरे वा वा.
की कारण इथली जी टेस्ट आहे अशी टेस्ट मी अजून कुठेही बघितली नाही. सिंदूर हॉटेलमध्ये मी नेहमी बोंबील खायला जातो, पण अशी चव सिंदूर हॉटेलमध्ये मिळत नाही.
हा, बरोबर. पण दुकान बघा, इथलं दुकान छोटा आहे म्हणजे हा स्टार्ट होऊन स-
दुकान छोटं आहे पण चव मोठी आणि माणुसकी मोठी आहे.
बरोबर.
मेन म्हणजे माणुसकी असते, माणसाबरोबर बोलण्याची जी पद्धत आहे ती चांगली पाहिजे की जेणेकरून कस्टमर आपल्याकडं पुन्हा पुन्हा येईल.
हा हा ओके.
माणसाने जर माणुसकीनं प्रेमाने जर बोललं नाही तर कोणीच आपल्याजवळ येणार नाही.
हा
तुम्ही सोनं जरी विकलं आणि तुमची भाषा जर उद्धट असेल तर कोणीच येणार नाही.
बरोबर. हा बरोबर.
पण तुम्ही करडया जरी विकल्या, करडई तुम्हाला माहिती आहे का नाही माहीत नाही, त्याला मार्केटमध्ये झिरो व्हॅल्यू असतो.
हा हम्म.
पण बोलताना जर व्यवस्थित बोललं ते करडयासुद्धा दहा मिनिटात संपतात.
हा. बरोबर.
तशी यांची बोलण्याची पद्धत मला फार आवडली.
हा
ताईंची, वहिनींची, दादांची अतिशय प्रेमळ असा स्वभाव यांचा.
हा.
आणि मी आई एकविरेसमोर प्रार्थना करतो की यांचा हा बिझनेस असाच उद्दिगंत होत राहो, वाढत जावो आणि जेणेकरून त्यांना या जनतेची सेवा करता येईल.
नक्की नक्की.
धन्यवाद.
गिरायकाकडनं अशी लाख मोलाची आशीर्वाद मिळणे ही खूप मोठी गोष्ट असते. किती फिश कितीतरी जिकडे तिकडे बघतोय तर सगळ्यांना बोंबीलाच डिमांड आहे. तर किती बोंबील जातात तरी रोज?
रोज पाच सहा के जी जातात आपले.
सहा के जी.
हा,
वा. रोज ताजे ताजे तरी आणायला.
ताजे दररोज मी साडेतीन वाजता मार्केटला जाऊन हे फिश घेऊन येतो मी स्वतःहून, कारण मी चॉईस करूनच घेऊन येतो, दुसऱ्याच्या भरोसा मी करत नाही.
ओके, बरोबर. म्हणजे मगाचपासून अं, बोंबलाची रनिंग चालूच आहे. काकीना काय हाताला आराम नाही आहे आज दिसतोय.
बरीच जण असं सिंगल सिंगल पीस पण घेतात ना?
हो, सिंगल सिंगल पीस.
हा सिंगल पीस कसा?
हे साठ रुपयाला
साठ रुपयाला. बांगडा, अक्का बांगडा भेटतोय.
बांगडा
लगेच इकडनं इकडनं काढायचा आणि वहिनीच्या हातात द्यायचा डायरेक्ट
एकदम फ्रेश.
असा फ्राय करून, एकदम फ्रेश फ्राय करून डिमा कस्टमरच्या डिमांड प्रमाणे, ज्याला रवा फ्राय पाहिजे त्याला रवा फ्राय, मसाला फ्राय तर मसाला फ्राय
फ्रेश. हा हा ओके. कालवण हवं असेल तर कोणाला?
देणार बनवून फरमाईश प्रमाणे.
हा हो, फरमाईश.
दहा मिनिटं वेटिंग करा. हा, थोडा वेळ खाली, कारण ते बनवून ठेवत.
मटण असं.
हा
ही आता सुरमईचा पीस आहे. पीस बघू शकता तुम्ही किती मोठा आहे.
हा
आणि कस्टमरच्या फरमाईश प्रमाणे मसाला फ्राय होणार.
ओके. ज्याला मसाला फ्राय पाहिजे तर मसाला फ्राय.
हो, ज्याला मसाला फ्राय आणि ज्याला रवा फ्राय पाहिजे त्याला रवा फ्राय करून देणार.
ओके. केवढा मोठा सुरमईचा तुकडा आहे बघा, जबरदस्त. तिकडे आहे बांगडा शिजतोय आणि इकडे सुरमई शिजते. मग अशी बोंबिलाचा होता, बोंबिल बोंबलाची लाट आलेली, आता सुरमईची लाट आले आणि बांगड्याची लाट आली. एक दहा मिनिटात सगळं रेडी होऊन जातं कस्टमरला, फक्त दहा मिनिटं वेट करायला लागतं, कारण मच्छी आहे, मच्छीला शिजायला थोडासा टाइम लागतो आणि कच्चा भेटला तर परत तुम्ही बोलाल ना, म्हणून जरा प्रॉपर शिजायला पाहिजे.
हो, फक्त वेट करायचं लागेल, टाइम पाहिजे.
प्रॉपर शिजून मग पोटाला आधार भेटला पाहिजे ना.
होय.
तेल पण चांगल्या प्रकारचं वापरतात, पाम तेल नसतो.
हो, नाही नाही, आपला सनफ्लावर डबल फिल्टर.
ओके. या साईडला तुम्हाला रेट दिसत आहेत किंवा फिशच्या व्हरायटी किंवा चिकनच्या व्हरायटी दिसत आहेत. वहिनी, नॉनव्हेज तर इथला अप्रतिम आहे, पण त्यापेक्षा व्हेज पण मिळतं का?
हो, व्हेजमध्ये तुम्हाला बड्डे वगैरे असेल तर बड्डेची ऑर्डर आम्ही घेतो. बिर्याणी वगैरे भेटेल तुम्हाला व्हेजमध्ये.
हां
पुन्हा पाहिजे असं म्हणजे आपलं नॉर्मली जेवण पाहिजे असेल, वरण भात भाजी आगरी पद्धतीने ते पण बनवून मिळेल.
हम्म. ओके. म्हणजे बड्डेचा समज एक शंभर दोनशे माणसाचा असला, अगोदर तुम्ही बुकिंग करा या गोष्टीची.
हो, भेटेल. हो, बुकिंग लागते, म्हणजे ऑर्डर द्यायची लागते ॲडव्हान्स वगैरे, मग त्या हिशोबाने तुमच्या टायमावर तुम्हाला पोहोचवलं जाणार.
हां ओके. आणि दुसरं इकडे मी बघितलं कॉम्बोमध्ये ऑर्डरप्रमाणे घेतले जातील, म्हणजे हे काय नक्की एक किलो चिकन?
होय. चिकन म्हणजे प्रॉपर कच्चं चिकन असतो ना, तो एक किलो येणार. ते ग्रेव्ही सगळं तुम्हाला दीड किलोवर जाणार.
हां ओके.
त्याच्यात दहा भाकरी आणि भात येणार अर्धा किलो एवढा.
हां ओके
मेन चिकनचा कॉम्बो आहे ते हजारला आहे.
ओके. म्हणजे दहा भाकऱ्या आहेत, भात आहे, चिकन आहे.
हो, आणि एक दिवस अगोदर ऑर्डर दिली तर चुलीवरच्या भाकरी भेटणार.
ओके. तुम्हाला रेट कार्ड पण दिसत आहेत, मटन पण चालू आहे, ग्रेव्ही आहे चिकनची, प्लस तुम्हाला संडे स्पेशल कोळंबी बिर्याणी ती पण आहे.
कोलंबी बिर्याणी
बऱ्याच गोष्टी आहेत, कोळंबी बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आहे, कुठे चिकन बिर्याणी आहे, कोळंबी फ्राय आहे, फिशच्या सगळ्या व्हरायटी आहेत.
आहे आहे. अ,
तुम्हाला अगदी तुमच्या डिमँड डिमांड असेल, म्हणजे काय काय ना कालवं खायची असतात, तर एक दोन दिवस अगोदर सांगायचे का?
हो, भेटतात.
म्हणजे
सीझन वाईज आता समजा कालवांचा सीझन असेल ना, ज्या सीझनला जी मच्छी भेटेल त्या त्याप्रमाणे आम्ही अवेलेबल करून देतो.
हां, ओके. म्हणजे आता काय काय काही ठिकाणी ना कालवं खायला म्हणजे अं, भेटत नाही.
भेटत नाही. <laughs>
तुम्ही सांगा, म्हणजे आता परवा परवा समज बुधवार आहे आणि बुधवारी कालवं खायची म्हणजे खूप क्रेविंग झाली ह्या सगळ्या गोष्टी खायची, तर इथं येऊन सांगा की कालवं पाहिजे, अरेंज करून द्याल ना दादा?
भेटली. हो हो नक्की.
हो, देणार ना.
छोटासंच दुकान आहे, पण ह्या छोट्याशा दुकानामध्ये मी एक साडेसात पावणे आठला आलो. खूप अ, असा म्हणजे पब्लिक येत जात होता. आणि छोट्याशा दुकान असलं तरी सुद्धा अ, व्यवसाय करण्याची एक धमक पाहिजे आणि अ, आपण अ, छोट्या छोट्या गोष्टीतून पुढे गेलं पाहिजे. आज दादाचं छोटा दुकान आहे, पण उद्या मोठं दुकान असेल. पण मी विचार करतो वहिनी की आता छोटाचं दुकान आहे, जर इथे डायनिंगचे टेबल असते तर अजून किती गर्दी झाली असती.
बापरे, विचारच नको करायला.
हा, विचार न- म्हणजे कल्पनेच्या बाहेर आहे.
<laughs>
ह्या सुद्धा गोष्टी आई एकविराच्या कृपेने होणार.
क्लाउड तुम्ही बघितलाच आहे आज.
हो, क्राऊड येतो म्हणजे बाहेर बाहेर नाही येतो.
<laughs>
ही फक्त मी फक्त तोंडाची बात नाही, तुम्ही इथे येऊन अनुभवा, त्यासाठी तुम्हाला इथे यायला लागेल. इथे म्हणजे कुठे जुईनगर गावामध्ये, जुईनगर सेक्टर तेवीस मध्ये जो गावदेवी मैदान आहे तिथून एक रोड जातो. हा बघा, हा रोड येतो आणि त्या साईडला आहे रेल्वे क्वार्टर्स, रेल्वे कॉलनी म्हणतो, आणि तिथेच या रोडलाच आहे जो आगरी फिश फ्राय कट्टा. तुम्ही कोणालाही विचारा, बाजूला टिके डॉक्टराचा टिके हा आहे ना इकडे, हा इकडे टिके डॉक्टरांचं क्लिनिक आहे आणि त्याच्या बाजूलाच हे मस्त शॉप आहे.
क्लिनिक.
आणि तुम्हाला अशी ताजी ताजी मच्छी खायला भेटेल. दादा इकडे, दादाने मस्त म्हणजे मी जुईनगरला राहायला होतो त्यावेळेस सुद्धा सपोर्ट केला दादा. पण मला एक गोष्ट सांगायची आहे, खूप जणांना वाटतं म्हणजे माझ्या घरी माहिती आहे चोरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या, बऱ्याच लोकांना असं वाटतं मी बहाणे किंवा मी स्टोरी बनवून सांगितली.
हा. हो. नाही नाही, ते रिअलच होतं, ते पूर्ण सर्व रिअलच होतं. आणि त्या टायमाला आम्ही चोर पकडलेलं पण, आणि आम्ही त्याला सोडलं ते, कारण ते चर्सी चोर होतं.
बर, हा
पण त्याला आम्ही जास्त करून हे नाही केलं आणि सोडून दिलं
हा, सोडून म्हणजे पोलिसाच्या ताब्यात दिलेलं.
त्याला. हा, हा, तो पोलिसच्या ताब्यातच गेला.
हो, म्हणजे तीन वेळा चोरी झाली, चौथ्यांदा पण येत होता. म्हणजे माझ्याकडेच नाही, अगोदर पण चोरी करून गेला.
हो.
तर अशा काही गोष्टी होत्या. दादांना काही अडचण आली तरी सुद्धा सांगतो, म्हणजे बऱ्याच गोष्टी गाईड सुद्धा करतो आणि अं, खूप सपोर्टेबल आहे दादा. आणि इकडे काय अडलं नडलं तर दादा नक्कीच सांगतो. बरेच असे जुईनगर गावातले मित्रपरिवार आहेत आणि त्यांच्याकडनं बरेच असे आदर्श घेतो. तसंच दादा दादा सुद्धा आहे. आणि अं, नक्कीच अं, ह्या दुकानाला व्हिजिट करा. कॉन्टॅक्ट नंबर देतोय, कॉल करून या. आजूबाजूचा गाव नेरूळ, सालसुरे, बेलापूर, अगदी मुंबईतना व्हिजिट केलात तरी चालेल, पण आपल्या आगरी कोळी माणसाला सपोर्ट करा. चला तर मंडळी, आता टेस्ट करूया. वहिनीने अजून एक रेसिपी दिली इथे, जिताडा. जिताड्याचं कालवण आहे आणि इकडं आहे तो म्हणजे माकला फ्राय पण होते, पापलेट फ्राय पण देत होते मला, नको म्हटलं मी, म्हटलं खातो, सो भूक पण नाही जास्त, पण म्हटलं आलोय तर जरा टेस्ट करूया.
मस्त, अगदी घरगुती टेस्ट आहे खरंच. आणि ही टेस्ट तुम्हाला अनुभवायची असेल तर इथे यावं लागेल आणि खावं लागेल. हे माकला म्हणजे छोटी माकला नाहीत, हे मोठी असतात ना त्यातले आहेत. आणि माकला खायला, माकलाची टेस्ट म्हणजे चिकन सारखा, चिकनचं कसं टेस्ट असते तशी असते, थोडी चिवट चिवट असतात, मस्त लागतं खायला. सोबत जिताडा आहे, जिताडा पण फ्राय पण मस्त लागतो, त्याचा रस्सा पण मस्त लागतो. या मंडळी जेवायला या, तुमच्या पण जाता आता तोंडाला पाणी सुटलं असेल, या खायला.